कधीकधी आपण समजतो की बंद दरवाजा, ट्यूबलाईट आणि चार भिंती आपली सुरक्षा करतात. पण खरं तर भिंतीतल्या सावळ्या आपल्याला फसवतात आणि अंधारातून एखादा राक्षस वाट चुकून नाही तर मुद्दामूनच येतो. ही कथा आहे एका मुलीची, जिच्या आयुष्यातला एक क्षण तिचं संपूर्ण आयुष्य बदलून गेला. वर्ष होतं दोन हजार सोळा. भोपाळच्या एका प्रसिद्ध मेडिकल कॉलेजच्या गर्ल्स हॉस्टेलमध्ये सर्व काही नेहमीसारखं चाललं होतं. त्या दिवशी संध्याकाळी मुली वर्ग संपवून हॉस्टेलला परतल्या होत्या. हसत खेळत जेवण झाले. रात्र दहापर्यंत सगळे मोबाईल बाजूला ठेवून खोल्यांचे दरवाजे बंद झाले आणि हॉस्टेल झोपेच्या कुशीत गेलं. ती त्या खोलीतल्या तिघींपैकी एक होती. ती फक्त एकोणीस वर्षाची, पहिल्या वर्षाला होती. शांत, अभ्यासू आणि थोडीशी गोंधळलेली. मोठ्या शहरात पहिल्यांदाच राहायला आली होती. त्या रात्री तिने वाचलेलं शेवटचं वाक्य होतं, "Fear is only real when you feel it." आणि मग डोळे मिटले. त्या रात्री अंदाजे एक पंचेचाळीस वाजता तो वॉचमॅन, जो त्या हॉस्टेलमध्ये गेल्या सात महिन्यांपासून काम करत होता, मागच्या छोट्या दरवाजाने आत शिरला. तो एक ब्लँकेट घेऊन गेला, जेणेकरून तो हॉस्टेलच्या सीसीटीव्ही कॅमेरा चुकवू शकेल. तो पहिल्या मजल्यावरच्या मुलींच्या खोलीकडे गेला. तो त्या खोलीची कडी हळूच उघडून आत शिरला, कारण त्या खोलीचं लॉक आधीच नीट लावलेलं नव्हतं. तो खूप सावधगिरीनं आत गेला. त्या तिघी मुली झोपल्या होत्या. तो थेट त्या मुलीच्या जवळ गेला आणि तिच्यावर झुकला. त्याने तिचे केस हलवत तिला हलवण्याचा प्रयत्न केला. त्याचं वागणं अत्यंत अयोग्य होतं. शारीरिक मर्यादा ओलांडणारा स्पर्श त्याने केला. तिच्या अंगावरून हात फिरवण्याचा प्रयत्न केला. तिला हलवण्याचा प्रयत्न करता त्याने तिच्या शेजारी बसून काही सेकंद तिच्याकडे बघत राहिला आणि हळूच तिला गोंजरण्याचा प्रयत्न केला. हे सर्व ती झोपेत असताना घडत होतं. अचानक ती जागी झाली. क्षणभर दोघांचे डोळे भिडले आणि ती जोरात किंचाळली. तेवढ्यात तिच्या दोन मैत्रिणीही उठल्या. त्यांनी त्या अंधारात एका व्यक्तीचा चेहरा पाहिला. तो वॉचमॅनच होता. त्या आरडाओरडा करू लागल्या. तो गडबडीत खिडकीजवळून पळून गेला. पूर्ण हॉस्टेल जागं झालं. वॉर्डन धावत आल्या. पोलीस बोलावले गेले. सीसीटीव्ही फुटेज, पावलांचे ठसे, खिडकीजवळचा ब्लँकेट सगळं जप्त झालं. त्यानंतर त्याच्यावर I P C तीनशे चोपन्न महिला सन्मानभंग, तीनशे शहात्तरचा प्रयत्न आणि पी ओ एस सी ओ अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाले. फॉरेन्सिक तपासात त्याच्या कपड्यावर पीडित मुलीचे धुलकण, बोटाचे ठसे आणि सीसीटीव्ही फुटेज मिळालं. दोन हजार वीसमध्ये त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली.
त्या मुलीने हॉस्टेल, कॉलेज सगळं सोडलं. ती एक वर्ष कोणाशीही बोलली नाही. भीती तिच्या रक्तात शिरली होती. रात्र म्हणजे तिला आता अंधार नाही तर आठवणी वाटायच्या. ती म्हणायची, मी बंद खोलीतही सुरक्षित नाही. माझ्या झोपेचंही स्वातंत्र्य आता माझ्याकडे नाही. दोन हजार बावीसमध्ये एका एन जी ओच्या मदतीने तिचं समुपदेशन सुरू झालं. ती आता बोलते, ती इतर मुलींना शिकवते. धैर्य म्हणजे गप्प बसणं नव्हे, तर आवाज उठवणं. या घटनेनंतर हॉस्टेलमागे लोखंडी कुंपण बसवण्यात आलं. प्रत्येक मजल्यावर सी सी टी व्ही लावण्यात आला आणि सर्व स्टाफसाठी क्यू आर ओळख प्रणाली लागू झाली. ही घटना एक चेतावणी होती की केवळ दरवाजे नाही, तर व्यवस्थेचा लॉकही मजबूत हवा. ती झोपली होती, पण कोणीतरी तिच्या आयुष्याचा थरकाप उडवायला आला होता. आज ती मुलगी शांत आहे, पण तिचा अनुभव इतर अनेकांना जागं करत आहे. Kalgosti सांगते, अंधार फक्त बाहेर नसतो, तो कधीकधी आपल्यासोबतच चालतो आणि फक्त एक क्षणात सगळं बदलून जातं. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kalgosti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.